भाऊ रामराम.
राम राम.
आपल्या झाडाला एक अंदाजन माल किती भे- राहील बरं?
हा झाडाला एक अ, पाच ते सहा कॅरेट माल निघेल हा.
पाच ते सहा कॅरेट.
कॅरेट.
आणि पाच सहा कॅरेट आणि एका कॅरेटची किंमत किती?
अ, एका झाडात एका कॅरेटची किंमत आठशे रुपये चालते समजा मार्केटला आता सध्या.
आठशे रुपये कॅरेट.
आठशे रुपये कॅरेट.
म्हणजे ह्या वर्षी भाव चांगला आहे का मग?
ह्या वर्षी चांगला भाव आहे.
बरं बरं हे जी साईज जी थोडी लहान दिसते आपल्या याची, तर ही साईज माल जास्त लागला म्हणून लहान आहे का मग आता काय?
हो. अ, हां, माल जास्त झाल्यामुळं साईज कमी राहिली त्याला, अन्न पुरवठा कमी झाला त्याला, त्याच्यामुळं हे थोडंसं साईज बारीक राहिली गेली त्याची.
बरोबर, पण शायनिंग चांगली.
हां.
तर हा ए- एक अ, तु- दुसऱ्या कॅटेगरीचा, तिसऱ्या कॅटेगरीचा माल मग आता
अ, हा दुसऱ्याच कॅरेटीचा आहे समजा.
बी ग्रेड समजा आपण आहे ना, दुसरे दुसऱ्या क्वालिटी आहे ना.
हां, बी ग्रेड. हो, दुसऱ्या क्वालिटी.
तर एकंदरीत अ, जे काही परत एकदा हे जे बांधणी वगैरे सगळं करायचं काम कोण करतं?
नाही, बागवानच करतं. जर समजा आपण जर अ, बागवानाला जर दिलं तर ते पूर्ण तोच करतो, आणि जर आपण घरी जर ठेवलं तर समजा मग आपल्यालाच करणं लागतं त्याच्यामध्ये.
हां, बरं, तुम्हालाच करावं लागतं.
हो.
तर अ, एकंदरीत जो सौदा जो होतो मोसंबीसारखा त्याचा नंतर सौदा होत नाही असं ऐकलं मी.
हो. हो, नाही, हे जे फुल ज्या वेळेस लागतात त्याच वेळेस सौदा होतो ह्याचा.
तर संत्र्याचा सौदा कसा होतो? हां, फुलाच्या वेळेसच सौदा होऊन जातो, व्यापारी त्याच वेळेस बोली बोलतो.
फुलाच्या वेळेसच सौदा होतो. व्यापारी त्याच वेळेस बोली करतो.
मग करायचं जी काही ब- खतं औषधं हे कोणाचं काम मग?
ते खतं फक्त आपण द्यायचे आणि औषधं पूर्ण कीटकनाशक ते संपूर्ण तेच करणार आपण, फवारणीसहित तेच करणार, फक्त नंतर आपण पाणी द्यायचं झाडाला.
हं. त्यांनी पाहिजे. बरं, भरोशाने काम चालतं का अगोदर पैसे घेतले जाते?
अं, नाही, अगोदर अं, जे काय आहे ते डिपॉझिट आपण घेऊ शकतो.
हां,
जसं जे बोलीप्रमाणे झाले तसं मध्ये देऊ शकतात ते आपल्याला.
असं आहे का?
हां.
तर अ, आपल्या परभणीमधला हा जो बाग आहे आणि साहजिकच परभणी येतो, म्हणजे जालन्यात सुद्धा येतो किंवा मग आजूबाजूच्या परिसरामध्ये येतो, सारखंच वातावरण आहे.
हो. हो, सारखं सारखं.
तर किती वर्षाचं झाड असाल ते?
आता हे सात वर्षाचं झाड आहे.
सात वर्षाचं झाड आहे.
सात वर्षाचं, हो.
तर भाऊंचं हां
आणि पाच वर्षापासून ह्याला सुरुवात होते झाडाला, म्हणजे माल सुधारणा म्हणजे पाच वर्षापासून आपल्याला घेऊ शकतो आपण झाडाला.
बरं बरं हा जो माल आहे आठशे रुपये कॅरेट, तर असं सलग सलग तर माल अ, भाव तर राहत नसेल थोडं?
नाही नाही, भाव कमी जास्त होतो ना सर. कधी पाचशे रुपयापर्यंत जातं तर कधी अं, सहाशे सातशे पाचशेपर्यंत पण जातं, कधी कधी वाढू पण शकतो कॅरेटमध्ये.
बरं, आणि कि- आता हा किती कॅरेट सांगितलं तुम्ही याला?
अं, एक सात कॅरेट आहे समजा, सात ते आठ कॅरेट निघतं झालं.
सात ते आठ कॅरेट.
हो.
तर सात आ- सात ते आठ कॅरेट जे आहे, तर हे स- दरवेळेस अशी निघते का ह्यावेळेसच जास्त आला?
हो. अं, नाही, दरवर्षी पण निघतात ना. जसं आपण अं, ताण जर जसं चांगला बसला झाडाला तर अं, जास्त माल लागू शकतो, आणि सहजासहजी संत्रीला भरपूरच माल राहतो.
बरं, सरासरी जर धरायचं आपल्याला तर किती कॅरेट धरता येईल आपल्याला सरासरी?
अं, एक पाच सरासरी जरी धरली आपण चारच कॅरेट धरा सरासरीमध्ये, पण आपण एका झाडाला जरी चार कॅरेट जर धरले तर तरी पण अं, चांगल्या ह्याच्यामध्ये राहते सर.
हां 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 हो, चांगलं परवडतं.
चांगलं परवडतं.
म्हणजे जालन्यामध्ये संत्रा कमी पाहायला मिळतो किंवा नसल्यास जमाय.
हो हो हो.
तुमच्या तुमच्याकडं आहे परभणीमध्ये
नाही, आमच्या इकडे भरपूर म्हणजे पूर्ण संत्राचीच लागवड आहे जास्त, म्हणजे जास्त संत्रा चालतो.
जास्त संत्र्याची लागवड. त्याला बांधी करायचं सगळ्यात मोठं काम हे व्यापारीच करतो असं म्हणणं आहे तुमचं.
हां हां, बांधी पूर्ण व्यापारीच करतो त्याला.
त्याला शेतकऱ्याला करायची गरज नाही.
नाही नाही, शेतकऱ्याला गरज आहे.
बरं, याचं नियोजन आणि मोसंबीचं नियोजन काय वेगळं आहे का सारखंच आहे?
अं, नाही, वे- नियोजन म्हणजे काहीच नाही, सारखंच नियोजन. फक्त ह्याला एवढे की बांबू बांधणी तेवढंच खर्च आहे याला, बाकी काहीच नाही ह्याच्यामध्ये.
बाकी व्यतिरिक्त खर्च नाही आहे.
विक्री तर खर्च नाही.
बांबूचा खर्च व्यापाऱ्याचा करतो.
बांबूचा खर्च बांधणी सगळं व्यापारीच करू शकतो.
बरं, एखाद्या वेळेस बांधणी बरोबर नाही झाली तर झाडं तुटत असतील आहे की नाही?
अं, मोडतात ना झाडं. हां.
कारण की एवढा माल जर त्याला आला आणि तो
हो हो, आपलं पण नुकसान होऊ शकतं, म्हणजे फांद्या पूर्ण मोडू शकतात त्याच्यामध्ये.
बरं भाऊंचा जो हां हां बोला,
काही काही झाड पण जातो त्याच्यामध्ये, मोडणीमध्ये पण झाडं पण जातात.
झाडं पण जातात. आता भाऊंचा जो माल आहे हा तुम्ही इतर झाडाला जर बघितला तर तो आता काढलेला आहे, पण हा हे झाड मुद्दाम ठेवलेलं आहे नाही का बघायसाठी बघ किती माल आलेला आहे काय आला.
हा, मुद्दाम मुद्दाम ठेवला बघण्यासाठी. हां,
तर एकंदरीत हा माल आता बऱ्याचसा तोडण्यात आलेला आहे आणि हा जो माल आहे हा तुम्ही जर बघत असाल तर तसं काही बोरं म्हणू आपण त्याला, अशा प्रकारचा हा जो माल आहे हा माल आहे. खूप अभिनंदन भाऊ, शेवटी कष्ट आहे. खाली मल्चिंग दिसते, बेड केलेला आहे, दोन नळ्या टाकलेल्या आहेत, त्याच्यानंतर खोडावरती ज्वा जीवामृत आणि स्लरी, बायोरिचची स्लरी, ही बायोरिचची स्लरी त्यांनी मारलेली आहे.
बायोरिचचे.
तर नक्कीच जे एक मोटिवेशन म्हणा किंवा मग सहज या व्हिडिओला सहज चालता चालता बनवतोय. तर नक्कीच जर तुम्ही संख्या जर पाहत असाल तर अप्रतिम संख्या आहे. भाऊ तुमचं एकदा नाव सांगा ना.
माझं नाव गणेश शिसोदे, तालुका मानवत, जिल्हा परभणी.
बरं, धन्यवाद. राम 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 राम.
राम
तुमच्या पुढच्या बागेला सुद्धा शुभेच्छा भाऊ.
राम.
धन्यवाद धन्यवाद. आणि पूर्ण झाड दाखवतो, असे काही नाही की एका साईडने दाखवतो, जरा चिखल आहे. तुम्ही जर बघत असाल तर हे झाड तुम्हाला कसं दिसतं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. साहजिकच आहे, हे सुद्धा झाड तसंच आहे. यांचा हिरवा हिरवा असताना मालसुद्धा मी व्हिडिओ टाकलेला आहे, त्याला सुद्धा त्याच प्रमाणामध्ये माल असलेला तुम्हाला जाणवल. पाठीमागं मला वाटतं लाईव्हमध्ये तुम्हाला तो व्हिडिओ भेटून जाईल. हा त्यांचा लागलेला माल, हो खरंच खूप मस्त माल आहे बरं. अशाच आपण जे झाडं पाहिले होते समोरचे पण काही काही झाडाला बरं माल होता, काही काही झाडाला जरा कमी माल होता ना यावर्षी पण, कसं काय बरं?
हो हो सर, जे झाड तानावर ज्या झाडाला ताण बसला,
बरं म्हणजे
पाण्याची कमी पाहिजे, म्हणजे ताण पाहिजे त्या झाडाला. मग त्या जसा ताण बसला त्यावेळेस मग नंतर जे जसं फुलाची संख्या जास्त निघते त्याला.
बरं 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 एकंदरीत पण तसं जर पाहिलं तर एकच सारखीच हे आहे ना सगळी जमीन, तरी पण परिवर्तन होतच, काही झाडाला जास्त काही झाडाला कमी.
हो, एकसारखीच जमीन, तरी पण होतं, परिवर्तन होतं त्याच्यामध्ये. हां, काही काही झाडाला
आणि व्यापारी झाड मोजून पैसे देत असेल तुम्हाला, बरोबर आहे.
हा मोजून मोजूनच देतो. हां,
तर हा आहे संत्रा, उभट वाढ असणार आहे. संत्रा हा तोडून गेल्यानंतर बघा कसा सरळ होतोय आणि हा संत्रा तोडायचा राहिलेला आहे, हा कसा आहे वाकलेला आहे. यावर तर माल तर तुम्ही पाहताच आहे, पूर्ण झाड खाली आलेलं आहे. बरं, तोडल्यानंतर परत शेंडीवर जाते का ते?
हा, वर जातात ना सर, जाग्यावर नाही, वर जातात.
जागेवर नाही राहत, हे चांगलं आहे.
हा.
ओके, तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. फेसबुक पेज पाहत असाल तर फॉलो करा, यूट्यूब चॅनल पाहत असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम भाऊ, राम राम.
राम.